अवैधरित्या देशी दारू बाळगणारा क्राईम ब्रांच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे व पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या माहितीनुसार सृष्टी मेस खानावळच्या मागे मोकळ्या जागी नायगाव रोड, शिंदेगाव, तालुका जिल्हा नाशिक येथे बेकायदेशीररित्या देशी दारू विक्रीसाठी जवळ बाळगणारा शरद सुखदेव शिंदे या सापळा रचून मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, उपनिरीक्षक गुलाब सोनार, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, प्रकाश बोडके, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, जितेंद्र वजिरे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.